तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
February March 2025मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता 10वीचा ऑनलाईन निकाल 13 मे रोजी जाहीर झाला आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील सातपुडा कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. इयत्ता 10वीच्या परीक्षेत उत्कृष्ट गुण घेणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा 18 मे रोजी संस्थेमध्ये आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे, उपाध्यक्ष भाऊसाहेब इंगळे, सचिव भोपळे, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, स्वातीताई वाकेकर, प्राचार्य संतोष बकाल यांच्यासह शाळेचे शिक्षक व पालक प्रामुख्याने उपस्थित होते. सातपुड्याचा विद्यार्थी हा सर्वगुण संपन्न असला पाहिजे व आपल्या परिसरात सातपुडा ब्रँड हा प्रसिद्ध झाला पाहिजे, याकरिता विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनी सुद्धा कठोर मेहनत घेण्याचे आवाहन करून संस्था सदैव आपल्या पाठीशी आहे, असे प्रतिपादक संस्थेचे संस्थाध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना केले. शाळेची विद्यार्थिनी कुमारी प्रांजली वाघ हिने इयत्ता 10वीच्या परीक्षेत यावर्षी तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावल्याने तिला 5000 रुपयांचे रोख तसेच शाळेतील प्रथम क्रमांकासाठी 3333 रुपये आणि गणित विषयात 100पैकी 100 गुण मिळवल्याबद्दल 1100 रुपयांचे विशेष पारितोषिक देण्यात आले. यासोबतच अर्पित भारसाकडे या विद्यार्थ्यास द्वितीय क्रमांकाबद्दल 2222 रुपये तर कुमारी श्रुती तेल्हारकर आणि श्रेयस मिसाड या दोघांनी संयुक्तरित्या तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल प्रत्येकी 1111 रुपयांचे पारितोषिक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. समारंभाच्या उत्तरार्ध विद्यार्थ्यांनी व पालकांनी शिक्षक व्यवस्थापनाच्या व्यक्तिगत मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.